माझं काय म्हणणं आहे का सगळे सोयऱ्याच्या बाबतीत माझाही गैरसमज झाला होता पण सगळे सोयरीची व्याख्या काय आहे का जे वड वडिलाच्या संबंधित नात्या गोत्यातले जे काही लोक सगळे असेल ते सगळे सगळे सोयरे ज्याच्यासोबत सोयरी घेऊ शकते ते सोयरे सगळे म्हणजे आपले सगळे वडील असन काका असन पुतण्या असन त्याच्या मुलगी असन त्या मुलीचे मामा असेल हे सगळे सोयरे ना आईची जात मिळावी याला पण तुम्ही पण मान्य मान्य नाही नाही आईची जात भेटण्याबाबत मी काही मान्य देत नाही त्याला काही शक्य नाही कारण एका आता संघ्या एस सी समाजाची आहे किंवा ओबीसी समाजात इतर समाजाची आले तर एक दोन पोरं आहे तर एक आई एक असं म्हणन का एक असं करून घ्या का आईची जात एका पोराला लावा आणि बापाची जात एका पुराला लावा तर एका जाती एका कुटुंबात दोन जाती तयार होऊ शकतात तर त्याच्यात काही त्याच्यात जरांगे साहेबांनाही स्पष्ट म्हटलेलं आहे कालच्या चर्चेमध्ये आम्ही जेव्हा बसलो आईच्या जातीचा आग्रह नाही आहे आग्रह असा आहे का अखेरी त्यांचं मत काय आहे का जो काही गरीब मराठा आहे ज्याला मराठे म्हणून पण तो कुंभी आहे त्याला जातीचं प्रमाणपत्र भेटलं पाहिजे आणि त्यासोबत इतर जातीची सुलभता झाली पाहिजे असं म्हणतात की आई नाही भेटणार नाही कशी पुतणे हे काही सोयरे होत नाही सोयरे कोण होतात त्यामुळे ते सोयरे म्हणजे काय सोयरे म्हणजे सोयरिक जिथं आपली सोयरीक होऊ शकते अर्थात मी कुंभी आहे तर कुंभ्यासोबत सौरिक होईल म्हणजे ते जातीय सोयरिक होईल आपल्या जातीतली सोयरिक आहे ना ते किंवा तेली असेल तर तेल्यासोबत होईल माळी असेल तर माळ्यासोबत असा आहे त्या मतावर ठाम आहेत त्यांच्या मताबरोबर नाहीत मनोज जरंग बरोबर आहे मताबरोबरच आहे आईची पर... जात लावण्यावर ते आग्रही आहेत नाही नाही ते आईची नाही नाही तुम्ही लक्षात घ्या त्यांनी पण हे स्पष्ट म्हटलेलं आहे का आईची जात आपण पोराले लावू शकत नाही लक्षात घ्या त्याचा वेगळा अर्थ लोकांनी काढला तो चुकीचा आहे त्यांचं सगळे अर्थ कसा आहे काका पुतण्या मामा मावशी मामा कसं आखरी सगळे सोयीची व्याख्या करणं फार महत्वाची आहे एकदा सगळ्या सोयरीची व्याख्या जर व्यवस्थित झाली तर त्यानुसार समोर गेलं तर स्पष्ट निकाल निघू